कळमेश्वरमध्ये पोलिसांची धडक कारवाई, रिव्हर स्टोन फार्मवर सुरू असलेला अवैध हुक्का बार उद्ध्वस्त. कळमेश्वर पोलिसांनी रविवारी रात्री तेलगाव येथील रिव्हर स्टोन फार्मवर छापा टाकून एक अवैध हुक्का बार उद्ध्वस्त केला. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. या छाप्यात पोलिसांनी 9 हुक्का स्पॉट, तंबाखूजन्य पदार्थ आणि कोळसा सुमारे 15,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी फार्म हाऊसचा मालक स्वरूप मुंडे, हर्ष कंगाले आणि आदित्य इंगळे यांना अटक करण्यात आली आहे. परवाना नसताना हा व्यवसाय चालवल्यामुळे आरोपींवर सिगारेट व इतर तंबाखू उत्पादने अधिनियम 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात अवैध व्यवसाय चालवणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पुढील तपास कळमेश्वर पोलीस यंत्रणा करीत आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.